हॅलो नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे छत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर या ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट अस्तरवरती करणार आहे, पण समजा तुम्ही नवीन असाल आणि डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करता येत नसेल तर याप्रमाणे तुम्ही पेपर कटिंग करून त्यानंतर मग कपड्यावरचं कटिंग करू शकता. आता इथे बघा, या ब्लाऊजसाठी मी एक मीटर कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे आणि याप्रमाणे याला चार फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकत्रच कटिंग करायचे. तर बघा, इथे तेरा इंचाचं अस्तर मी फोल्ड करून घेते. जेवढं आपल्याला हवं आहे ना तेवढंच घ्यायचं, कारण साईडचं जे अस्तर आहे ते आपल्याला बाहीसाठी पण शिल्लक राहायला हवं आहे. तर मला जेवढं हवं आहे तेवढं मी घेतलेलं आहे. छातीचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये काय करायचं, तीन साडेतीन इंचाचं लुजिंग म्हणजे एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायचं, त्या त्यामध्ये व्यवस्थित कटिंग होऊन जातं आपलं. सगळ्यात जे पहिलं माप टाकलं जातं ब्लाऊजसाठी ते पूर्ण उंचीचं. तयार उंची ठेवायची आहे इथे बघा चौदा इंच, तर मी पंधरा इंचावरती मार्किंग करून घेते. दोन ठिकाणी मार्किंग करायचं, त्यामुळे आपली लाईन जी आहे ना खालची ती अगदी सरळ रेषेकडे येते. त्याचबरोबर काठांच्या बाजूकडे पूर्ण उंचीचं माप टाकायचं, म्हणजे काठांचा भाग निघून जातो. पाच इंच शोल्डर ठेवलेले आहेत डीप नेकनुसार, साडेसहा इंच मुंडा उंची ठेवलेली आहे. इथे मी साडेपाचवर मार्क करून ही लाईन अशी जोडून घेतली बघा इकडे असं, आणि ही वरती जॉईंट करून घ्यायची आहे. याप्रमाणे इथे मार्किंग करून झालेलं आहे. इथे छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लुजिंग ठेवायचं आहे, तर मी साडेनऊवर मार्किंग करते छत्तीस साईजसाठी. त्याच्यापुढे दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवायचं आहे, आणखीन त्याच्यापुढे एक्स्ट्रा दीड इंच ठेवायचं आहे, कारण आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज बनवतोय तर त्यासाठी काय करायचं, स्टिचिंग मार्जिन प्लस दीड इंच ठेवायचं आहे. तर इथे मी ते मार्किंग करून घेते. नंतर बॅक पार्टमधून ते मार्जिन कट करावं लागतं आपल्याला, ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. कमरेचा चौथा भाग साडेसात इंच आहे, एक इंच इथे मी बघा टक्ससाठी मार्जिन ठेवलं आणि दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवत आहे. स्टिचिंग मार्जिन तुम्ही वाढवूही शकता, दीड इंच ठेवा किंवा दोन इंच ठेवा तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे व्यवस्थित मी मार्क करून घेते आणि त्याच्यापुढे आणखीन एक्स्ट्रा दोन इंचासाठी मग मार्किंग केलं, कारण ते फ्रंटमध्ये टक्स आपल्याला कट करायचं आहे. जे दीड आणि दोन साईडला वाढवलेलं आहे ना ते आपल्याला बॅक पार्टमधून कट करून काढायचं आहे. आता मुंड्याचा आकार द्यायचा आहे. कोपऱ्यातून दीड इंचावरती हा आकार दिला जातो. पुढच्या मुंड्याचा आकार प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये कटोरीचा पार्ट जॉईंट केल्यानंतर कट केला जातो. असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. क्वार्टर इंच खाली म्हणजे किती पाव इंच आणि याला हे असं कट करून घ्यायचं आहे. मार्किंगप्रमाणे कटिंग करायचं आणि उंचीचं माप मी कट केलेलं नाही आहे, ते दोन्ही भाग सेपरेट केल्यानंतर कट करते ते सांगते तुम्हाला. बघा अगोदर हे दोन्ही अस्तर मी आता सेपरेट करून घेते.
Fold आहे अस्तर शोल्डरमध्ये, तर ते मी कट करून सेपरेट करून घेतलं. त्यानंतर काय करायचं, बॅक पार्ट अगोदर सगळा व्यवस्थित करून घेऊयात आपण. ह्यातलं काय काय मापं कमी करायचे ते एकदा बघून घ्या. साईडला दीड आणि दोन इंच वाढवलेलं आहे ते कट करायचं आणि प्लस उंचीप्रमाणे कटिंग करायचं आहे, म्हणजे किती पंधरा इंचावरती उंची याची कट करायची आहे. बॅक पार्ट झाला, पेपर कॅनव्हासवरती गळा कट करणार आहे तर ते तुम्हाला शिलाईमध्ये दिसेल. आता हा आहे आपला फ्रंट. इथे मी हे मार्किंग करून घेते. बघा मार्किंग दिसत आहे पुसट, त्यालाच फक्त डार्क करून घेते. गळा रुंदी मी इथे याच्यामध्ये ठेवत आहे सव्वा दोन इंच किंवा अडीच पण ठेवू शकतो आपण. आणि गळ्याची उंची मी सातवर मार्क करते, साडेसहाचा गळ्याचा तयार होईल. असा एक बॉक्स बनवायचा आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही देऊ शकता. आता बघा आपल्याला टक्ससाठी माप टाकायचं आहे वरून अकरा इंचावरती, आडवा टक्स इथे बघा चार इंचावरती घेते मी या पद्धतीने, आणि अशा पद्धतीने मुंढ्यामध्ये याचा आकार जॉईंट करून घ्यायचा आहे. इकडे दीड इंचावरती दोन इंचावरती टक्सचं माप टाकायचं आहे आणि मुंढ्यामध्ये अर्धा इंचाचं, आणि अशा पद्धतीने हे इकडे असं मॅच करून घ्यायचं आहे. बघा हलक्या हाताने योग ह्याचा कटोरीचा आकार द्यायचा. कटोरी अर्धा इंच उंचीला वाढवतीये मी, फक्त कटोरी, आणि ही इकडे अशी क्रॉस जॉईंट करते. बऱ्याच जणांना मुंढ्याच्या बाजूकडे कमी पडते कटोरी जॉईंट करायला, काही हरकत नाही, अर्धा इंच कटोरी अशी वाढवून घ्यायची. बाकीचं जे कटिंग आहे सेम मार्किंगप्रमाणे केलं जाईल. तर अगोदर मी कटोरीच इथे कट करते याप्रमाणे, फक्त अर्धा इंच कटोरीची उंची वाढवलेली आहे आणि फिटिंगच्या बाजूकडे क्रॉसमध्ये ती लाईन जॉईंट केली. मुंढ्यामधला अर्धा इंचचा टक्स जो होता तो देखील कट केला आणि हे पण मी असं कटिंग करून घेते. अतिशय सोपा हा ब्लाऊज आहे, कुणीही याला बनवू शकेल. खूप छान फिनिशिंगमध्ये शिलाई कशी करायची याच्या पण मी खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांनी कोणी आपले पेपर पॅटर्न ऑर्डर केलेले आहेत प्रिन्सेस कट ब्लाऊजचे, तर त्यांनीसुद्धा याप्रमाणेच ब्लाऊजचं शिलाई करायचं आहे. पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करायचं आणि शिलाई याप्रमाणे. तर बाहीचं कटिंग करतीये, तर बाहीचं कटिंगसाठी इथे घडी घेतलेली आहे बघा मी दहा इंचाची. दहा इंच का सांगते, छातीचा चौथा भाग लुजिंगसहित आपण साडेनऊ टाकला तर साडेनऊमध्ये आणखीन अर्धा इंच ॲड करायचं आणि हे माप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बाहीची घडी जी रुंदी आपण म्हणतो बाही कट करण्यासाठी ते माप, उंचीचं माप टाकलेलं आहे, साडेतीन इंच डाऊन केलेलं आहे म्हणजे कॅफेट साडेतीनवर ठेवली आहे आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. बाहीचा राऊंड साडेपाच इंच आहे, प्लस दीड दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवायचं आहे. इथे ही लाईन अशी फिटिंगची जॉईंट करून घ्यायची आपल्याला आणि बाहीचा शेप द्यायचा आहे. अतिशय सोपी बाही आहे. याप्रमाणे बाही जर कट करून हे केली ना तर खूप छान बसते, कमी पडत नाही. अर्धा इंच जरा जास्त झाली तर ती क्रॉसमध्ये आपण कट करून काढतो, पण बाही कमी पडायला नको. प्रत्येकाचं कटिंग वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, थोडा जरी मुंढ्याचा आकार कमी जास्त झाला तर ती साईज कमी जास्त होत असते.
तर याप्रमाणे तुम्ही कटिंग करू शकता. अगदीच तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही छातीचा चौथा भाग जितका तुमचा आहे ना तेवढी घडी टाकूनसुद्धा तुम्ही बाहीचं कटिंग करू शकता. जर तुमची बाही जास्त होत असेल तर, कमी पडत असेल तर काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग जो काही तुम्ही टाकला आहे लुजिंगसहित त्यामध्ये अर्धा इंच जास्त घेऊन ते कटिंग करायचं. बघा मी सगळे पार्ट इथे आता मेन कपड्यावरती कट करून घेतलेले आहेत. अर्धा इंच वाढवून कटिंग करायचं आहे मेन कपड्याचं अस्तरपेक्षा. सगळ्यात अगोदर आपण इथे बाही तयार करून घेऊयात. तर मी तुम्हाला पटपट हा ब्लाऊज आता स्टिच करून दाखवते कशा पद्धतीने होतोय. तर व्यवस्थित व्हिडिओ बघा, भरपूर चेंजेस करायचे आहेत आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करताना, तेव्हा कुठे तो परफेक्ट फिटिंगचा आणि छान फिनिशिंगचा तयार होईल. दोन बाहींचं जे मेन कापड आहे ते मी समोरासमोर ठेवलेलं आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि काय करायचं आहे बघा, खाली आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. कपडा जास्त चुरगळलेला असेल तर त्याला प्रेस करून घ्या आणि मग शिलाई करा, जेणेकरून ब्लाऊजचं फिनिशिंग पण छान येईल. बऱ्याचदा असं होतं भरपूर चुरगळलेलं कापड वापरतात आणि ब्लाऊज स्टिच करून घेतात, पण ते शिलाई झाल्यानंतर जर ब्लाऊजला प्रेस केलं ना तर तो व्यवस्थित होत नाही, कारण चुरगळलेलं कापड आहे ते एक्स्ट्रा असतं आपलं, तर तिथे ते गोळा होऊ शकतं. भरपूर पीस चुरगळलेला असेल तर अगोदर प्रेस करा आणि मग शिलाई करा. तर आतमध्ये अस्तर मी पलटी केलं आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घेते. सेम याचप्रमाणे आपल्याला दुसरी बाही पण बनवायची आहे. अस्तरची बाही नेहमी ही आपण या पद्धतीनेच बनवतो, मग ती शॉर्ट असू देत किंवा लॉंग असू देत, पद्धत हीच राहते शिलाई करण्याची. बाकी मग याला फ्रिल वगैरे करायचं असेल तर ते अंडरलॉक कसं करायचं हे पण व्हिडिओ मी बरेच दाखवलेले आहेत, नसतील पाहिले तर मला कमेंट करा, तशी मी एखाद्या व्हिडिओमध्ये तेही दाखवेन तुम्हाला. तर माझी दुसरी बाही पण तयार झालेली आहे. पुढच्या मुंडाचं याचं कटिंग करायचं आहे, त्याचबरोबर याची लेवल चेक करायची आहे सेम आहे का. त्यासाठी दोन्ही बाही एकत्र ठेवायच्या, दोन्हीची सरळ बाजू आत असायला पाहिजे कपड्याची, आणि मग मुंड्याचं कटिंग करायचं आहे. याप्रमाणे ठेवूनच कटिंग करायचं आहे मुंडा, नाहीतर तुम्ही एकावर एक ठेवून कसंही कट करताल तर ते व्यवस्थित होणार नाही. जिथे मुंडा कट केला तिथे एफ असं मार्क करून ठेवायचं, म्हणजे लक्षात येतं कुठलीही बाजू जी आहे ती आपली पुढची आहे, आणि सेंटरसुद्धा मार्क करून ठेवायचा, कारण आपण बाहीही सेंटरपासूनच जोडतो. तर आकार थोडासा मला कमी वाटतोय म्हणून मी आणखीन जरासं त्याला खाचून घेतलेलं आहे, कारण अर्धा इंचाचा तरी तिथे अंतर राहायला पाहिजे पुढच्या मुंड्यात आणि पाठीमागच्या मुंड्यामध्ये, तर ते होऊ शकतं असं, म्हणून आपण सगळे पार्ट चेक करूनच पुढे जायचं आहे. एक एक पार्ट व्यवस्थित पूर्ण करून साईडला ठेवायचा, म्हणजे ब्लाऊजसुद्धा खूप कमी वेळेमध्ये तयार होतो आणि आपल्यालाही कंटाळा येत नाही. आता मी फ्रंट घेतलेला आहे बघा, तर फ्रंटचं पण सेम असंच आहे, मेन कपड्याच्या उलट्या बाजूकडे अस्तर जॉईंट करायचे, पण हे पार्ट समोरासमोर ठेवून अगोदर सेट करायचे. एक एक पार्ट कधीही तयार करायला घ्यायचं नाही, कन्फर्म करायचं आपण जे बनवतोय ते व्यवस्थित आहे का. एक एक करायला गेलं तर काय होतं, दोन्ही एकाच बाजूकडचे बनवून तयार होतात मग.
आणि ते लक्षात पण येत नाही, तयार झाल्यानंतर लक्षात येतं आपल्या, मग त्यामध्ये आपला वेळ जातो, त्याचबरोबर कपडा पण खराब होतो उसवल्यामुळे. तर हे दोन पार्ट असतात ते समोरासमोर नेहमी ठेवायचे, कन्फर्म करायचं आणि मगच शिलाई करायची. बघा मी काय केले, सगळीकडे शिलाई केली, एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो कट करून काढते. याचप्रमाणे दुसरा जो भाग आहे ना तो पण आपल्याला तयार करायचा आहे, तर इथे मी तो देखील तयार करून घेते. तुम्हाला जर आपले पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला मला व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे, तिथे तुम्हाला सगळे डिटेल्स भेटून जातील आणि तुम्ही ऑर्डर करू शकाल. आणि बघा तुम्हाला सगळ्या प्रकारचे पॅटर्न भेटतात अठ्ठावीस ते बेचाळीस साईजपर्यंत. तर ज्यांना कोणाला करायचे आहेत ते ऑर्डर करू शकतात. तर याप्रमाणे मी हा भाग देखील इथे बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचा कटोरीचा जो भाग आहे ना तो बनवायचा आहे. ह्या कटोरी पण दोन असतात, तर यांना पण समोरासमोर ठेवायचा आहे. बघा मेन कपड्याच्या उलट्या बाजूकडे अस्तरचा कपडा आणि समोरासमोर ठेवून फिक्स करायचं आणि मग शिलाई करायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. व्यवस्थित अस्तरप्रमाणे जो मेन कपडा आहे आपला तो कट करून घ्यायचा आहे. या ब्लाऊज कटिंगमध्ये जर तुम्हाला काही अडचण आली असेल, काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. अतिशय सोपा ब्लाऊज आहे. बघा हा देखील पार्ट इथे तयार झालेला आहे. आता आपण कटोरी जॉईंट करूयात. आता प्रिन्स कटची कटोरी आपण कमरेपासून जॉईंट करतो मुंढ्याच्या बाजूकडे आणि पुढच्या मुंढ्याचा आकार आपण कट केलेला नाही, कारण बघा कटोरीचा पार्ट एखाद्याला कमी पडतो, एखाद्याचा जास्त होतो, एखाद्याचा एकदम परफेक्ट बसतो आणि बसलाच पाहिजे खरं तर, व्यवस्थित बसवला तर तो बसतो. पण जरी समजा अर्धा इंचाचा फरक पडला, खालीवर झालं तर काय हरकत नाही. अर्धा इंचाची जी आपण मुंड्याची गोलाई कट करतो ना त्यामध्ये ते ॲडजस्ट होऊन जातं. फक्त अजिबात खेचून पार्ट बसवायचा नाही आहे तुम्हाला, कमी जास्त किती जरी पडत असला तरी व्यवस्थित बसवायचा, हलक्या हाताने परफेक्ट बसलीच जाते कटोरी. तर इथे कटोरी बसून झालेली आहे. आता दोन्ही पार्ट एकावर एक ठेवायचे आहेत व्यवस्थितरित्या सेट करून आणि कमरेच्या बाजूला अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचं आहे, जे आपण बॅक पार्टमध्ये सुद्धा करत असतो. तर मार्किंग करूनच हे कटिंग करायचं आहे, डायरेक्ट कटिंग करायचं नाही. आता मुंड्याचं पण कटिंग करून घेऊयात. त्यासाठी अर्धा इंचाचं गोलाईचं मार्किंग करायचं आहे. मार्क करूनच हे पण कटिंग करायचं, अंदाजाने कटिंग करायचं नाही आहे.
तर बघा मी कट करून घेतलं, मार्क करून घेतलेलं आहे आणि कटिंग पण इथे केलेलं आहे. आता याला आपण हुकाई पट्टी लावायची आहे. तर हुकाई पट्टीसाठी तुम्ही बघा त्याला डाव्या बाजूला उजव्या बाजूला तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही कुठेही लावू शकता. तर आयपट्टी बनवण्यासाठी मी मेन कपड्याला अस्तरचा कपडा अगोदर जॉईंट करून घेते आहे. साधारण या पट्टीची साईज तीन इंचाची आपण कट करू शकतो. बरेच जण विचारतात किती घ्यायची, याचं असं माप असं काही नाही आहे, अंदाजाने घेऊ शकतो आपण याला. मी तीन इंचाची घेते कारण आईपट्टीची साईज माझी थोडीशी मोठी असते, मला छोटी आईपट्टी आवडत नाही. तर ही पट्टी यावरती तुम्हाला अशी बसवायची आहे. बघा मी सरळ बाजूकडून बसवतीये आणि या पद्धतीने अशी याला फोल्ड करते. पट्टी खाली होती त्याच्या ही ह्या पट्टीची जी फोल्ड बाजू आहे ना, म्हणजे ती सरळ भागाकडेच फोल्ड झाली पाहिजे. या पद्धतीने तुम्ही सेट करायचं. ही पट्टी बसवताना आतल्या बाजूकडून बसवायची असते आणि पुढच्या बाजूकडे फोल्ड करायची असते. आणि तुम्ही समजा त्याचे जे आय आहेत ते एक्स्ट्रा म्हणजे दोऱ्या दोऱ्याने करणार असाल ना, तर तुम्ही कुठूनही कुठेही फोल्ड करा, त्याने काही फरक पडत नाही. सरळ बाजूकडे फोल्ड करण्याचं एकच कारण आहे, कारण आपण त्यावरती मशीनचे आय बनवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे सांगते, या पट्ट्या बसवण्यासाठी तुम्हाला फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन बसवायचं आहे. मार्जिन कमी जास्त करायचं नाही आहे, फक्त पाव इंचाचं घ्यायचं, कारण आपण हुकाई पट्टीसाठी एक्स्ट्राचं मार्जिन ब्लाऊज कटिंगमध्ये ठेवलेलं नव्हतं. आता हे पट्टी बसवल्यानंतर एकदा मी उंची चेक करते, हे बरोबर आहे का, नसेल तर ते कट करून आपल्याला बरोबर करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे झालेलं आहे. आता मी याला पायपिंग करून घेते आहे. पायपिंगसाठी इथे मी गोल्डन पट्टी क्रॉसमध्ये दीड इंचाची कट केलेली आहे आणि फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला ही गळ्यावर पट्टी बसवायची. मी तुम्हाला एक पायपिंग दाखवते, याच पद्धतीने तुम्ही दुसऱ्या पार्टला ही पायपिंग करा किंवा समजा तुमच्या पूर्ण ब्लाऊजलाच पायपिंग असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर. आता ही पट्टी बघा आतमध्ये फोल्ड करते मी. वरूनची पट्टीची साईज बनत आहे ती अर्धा इंचाला एक पॉईंट कमी या साईजची बनवायची, म्हणजे गोट आपला पलटी पडत नाही. आणि आतलं हे जे एक्स्ट्राचं जे काही कापड आहे शिलाईपेक्षा जास्त ते कट करून काढायचं आणि मग याची पायपिंग बनवायची. काय नाही करायचं, सिंपल आतमध्ये नुसतं असं फोल्ड करायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं वर ठेवायचं, म्हणजे पायपिंग जेवढी छोटी मोठी पाहिजे तेवढी सेट करायची आणि त्याच्या खचीमध्ये तुम्हाला टीप द्यायची आहे, जी त्याची खाच आहे ना त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम छान फिनिशिंगमध्ये त्याचा गोट तयार होतो. दुसरा पण माझा गोट तयार झालेला आहे. एकदा मी याची उंची चेक करते, बरोबर आली आहे का, तर आली असेल तर ठीक आहे, नसेल तर व्यवस्थित करा आणि मगच त्याला कंबरपट्टी जॉईंट करा. तर ही पट्टी लावण्यासाठी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊनच आपल्याला लावायची आहे आणि आतल्या बाजूकडे पट्टी फोल्ड करायची आहे. त्या अगोदर पट्टी काही या बाजूकडे करायची आणि एक दाब शिलाई द्यायची.
त्याच्यानंतर ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आणि एक किनारीला शिलाई द्यायची आहे. हा ब्लाऊज पूर्ण झाला की मग संपूर्ण कमरेला हात शिलाई करावी लागते. बरेच जण वरच्या बाजूकडे पण शिलाई देतात, नाही असं नाही, पण ते मला तरी आवडत नाही. पण तुम्ही तुमच्या एरियानुसार रेट कसे आहेत बघून तुम्ही शिलाई करायची की हात शिलाई करायची हे ठरवू शकता. शक्यतो हात शिलाई केलेला ब्लाऊज छान दिसतो. दुसऱ्या भागाला पण मी ही पट्टी जॉईंट करून घेते. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला या पूर्ण ब्लाऊजचं कटिंग शिलाई दाखवलेली आहे. आणखीन भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती. छत्तीस साईजमध्ये कटोरी आहे, बोट नेक आहे, प्रिन्स कट आहे, त्यानंतर फोर टक्स आहे, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहेत. तुम्ही जाऊन चॅनलवरती चेक करू शकता. तर आपला फ्रंट एकदम परफेक्ट झाला, मी साईडला ठेवला. आता आपण बॅक करूयात. बॅकच्या अस्तरला मी सेंटर लाईन मार्क केलेली आहे. मेन कपडा सरळ आहे, त्याच्यावरती मी अस्तर ठेवले. बघा, खालचा जो मेन कपडा सरळ आहे त्याच्या सरळ बाजूकडेच अस्तर ठेवलं आहे, कारण आतमध्ये पेपर जाईल अशा पद्धतीने याचं कटिंग करते मी. साडे अकरा इंचावरती मी गळा उंची मार्क केलेली आहे, अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि असा पसरट मोठा पान आकार घेतलेला आहे. त्यानंतर हा पेपर मी पलटी केला आणि हे मार्किंग दुसऱ्या बाजूकडे डार्क करून घेते. मी अगोदरच गळा मार्क करून ठेवलेला होता, हा तुम्हाला फक्त इथे दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाठीमागचा गळा कोणताही बनवू शकता. आता काय करते मी, बाहेरून एक इंचाचं मार्जिन ठेवून कट करून घेतलं. या पेपरला सेंटर लाईन मार्क करायची आहे. बघा, ही गळ्याची पद्धत खूप सोपी आहे, एकदम परफेक्ट गळे बनतात यामध्ये. तर तुमचा क जर कपडा ट्रान्सपरंट नसेल तर तुम्ही या पद्धतीने गळा बनवू शकता. हवं तर जास्त पातळ असेल, दिसत असेल पेपर त्यातून, तर मात्र मग तुम्ही काय करायचं, एक्स्ट्रा अस्तरवर ते बनवायचं आहे. आता जे काय आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून याची शिलाई करायची आणि ठेवताना पेपर कसा ठेवला आहे बघा, जे अस्तरवरची सेंटर लाईन मार्क केलेली होती ना, ती लाईन आणि पेपरवरची लाईन दोन्ही मॅच केलेल्या आहेत, म्हणजे एकावर एक असं ठेवलेलं आहे, जेणेकरून गळा आपला अगदी मध्यभागी बनेल, तिरका वगैरे होणार नाही. मार्किंगवरूनच गळ्याची शिलाई देऊन घेतलेली आहे मी. तुमचा कुठल्याही डिझाईनचा गळा असू देत, त्या मार्किंगवरून शिलाई करायची, म्हणजे शिलाई पण आपली परफेक्ट येते, गळ्याचा आकारसुद्धा परफेक्ट येतो. आणि शिलाई झाल्यानंतर मग कटिंग करायचं. कटिंग करताना अर्धा इंच किंवा थोडंसं कमी एवढंसं मार्जिन ठेवून तुम्हाला ह्याच्यावर असे कट द्यायचे आहेत. टोक वगैरे असतील कुठे कुठे तर त्या टोकांमध्ये पूर्ण कट द्यायचा आहे, तरच तिथली डिझाईन व्यवस्थित पलटली जाते, नाहीतर नाही पलटत ती, व्यवस्थित डिझाईन बनतच नाही. तर याप्रमाणे सगळीकडे कट देऊन मग आतमध्ये फोल्ड करून घ्या अस्तर आणि त्यानंतर मग गळ्यावरून फिनिशिंगची आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर याला लेस वगैरे लावायची असेल तर आपण लावू शकतो, प्लेन ठेवायचं असेल तर प्लेन ठेवू शकतो. तर या ब्लाऊजला लेस लावणार आहे मी. लेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा ब्लाऊजच्या कलरप्रमाणे कुठलीही वापरू शकता.
किंवा हा प्लेन गळासुद्धा मोठा असल्यामुळे खूप छान दिसतो. बऱ्याच जणांना आता लेस आवडत नाही, बरेच कस्टमर लेस नको म्हणत आहेत. तर जे सांगतात त्यांच्यासाठी मी लावते, जे नाहीत सांगत त्यांच्यासाठी नाही लावत. तुम्ही बरेच माझे व्हिडिओ बघत असताल, माझ्याकडे जास्त लेसचा वापर नाही केला जात. तर याप्रमाणे मी लेस लावून घेते. अगोदर व्यवस्थित छान असं फिनिशिंगमध्ये गळा बनवायचा आहे आणि मग लेस लावायची. बघा गळ्याची शिलाई करताना आतमध्ये कापड फोल्ड राहत असतं, तर ते तुम्हाला व्यवस्थित पूर्णपणे बाहेर आले का नाही हे चेक केल्याशिवाय पुढे शिलाई करायची नाही आहे. हाताने व्यवस्थित, कारण आपण एकतर पलटी करून गळा बनवतोय, आतमध्ये कापड राहत असतं, तर ते व्यवस्थित सेट करून मग शिलाई करायची आहे. आता हे अस्तर मी उलटं केलं आणि आता सगळीकडे शिलाई देऊन मी काय करणार आहे, साईडचा जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून काढणार आहे. तर तुम्हाला दिसत असेल गळा जसा सेम मार्क केलेला होता तसाच बनलेला आहे आपला, अजिबात थोडाही फरक पडलेला नाही आहे त्यामध्ये. म्हणून मी सांगत असते याप्रमाणे तुम्ही गळे बनवा. तुम्ही नवीन असताल आणि तुम्हाला जर अजिबातच गळ्याच्या डिझाईन येत नसतील, गळे पसरट होत असतील, आकार बिघडत असेल, मोठा होत असेल, छोटा होत असेल, याप्रमाणे करा. तुमचा गळा जेवढा तुम्ही माप टाकलाय तेवढाच बनणार. एक्स्ट्राचा कपडा काढल्यानंतर लगेचच याला टक्स शिलाई देऊन घ्यायची आहे. अर्धा इंच रुंदी, चार इंच उंची या साईजचा. इकडे पण सेम मी तेच करत आहे बघा, अर्धा इंच रुंदी, चार इंच उंची. दोन्ही बाजूकडे टक्स झालेले आहेत. बॅक पार्ट मी फोल्ड करते आणि अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचं आहे कमरेमध्ये. जे आपण फ्रंटला पण केलेलं होतं ते बॅकमध्ये पण करायचं आहे. नाही केलं तर काय होईल, एक फिटिंगच्या बाजूकडचं जे कापड आहे ते कमी जास्त होईल, बाहीतली जॉईंट खालीवर होतील आणि फिटिंग व्यवस्थित येणार नाही. तर आठवणीने ते कट करायचं आहे. ते सगळं झाल्यानंतरच मग याला कंबरपट्टी जॉईंट करायची. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही पट्टी बसवायची आहे. वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर मग पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची, जी मी आता देते. तर इथे शिलाई देऊन झालेली आहे. मी याला लेस लावून घेते. तर बघा हा ब्लाऊज जो मी आत्ता तुम्हाला दाखवतीये हा दिवाळीतला ब्लाऊज आहे. भरपूर दिवस झालं मी याला शूट करून ठेवलेलं होतं, पण एडिटिंग नव्हतं त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नव्हते. पण आता एडिट करून तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ शेअर करते. खूप छान कस्टमरला हा ब्लाऊज बसलेला आहे, पण खूप गडबड होती. एवढ्या गडबडीमध्ये फक्त एका तासाच्या आतच हा ब्लाऊज मी त्यांना पूर्ण करून दिलेला होता. तर बघा लेस याला आपण सिंगलमध्ये लावू शकतो, डबलमध्ये लावू शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. या कस्टमरला डबलमध्ये पाहिजे होती लेस, तर मी डबलमध्ये लावणार आहे. मी तुम्हाला एक राऊंड दाखवला आहे, दुसरा तुम्ही याच्या साईडने लावून घ्या. आणि कमरेवरती पण लेस ऑप्शनल आहे, लावायची असेल तर लावू शकतो, नसेल तर प्लेन ठेवलं तरीही चालेल.
तर बघा कमरेवरती या ब्लाऊजला काठ नाही आहेत, फक्त बाहीसाठीच होते, तर मी लेस लावून घेतलेली आहे. डबल राऊंडमध्ये मी त्याची लेसही लावून घेतलेली आहे आणि मग ह्याचे शोल्डर जॉईंट करते. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन तुम्हाला याचे शोल्डर जॉईंट करायचे आहेत. बघा डबल शिलाई द्यायची आहे यावरती. तर बघा फिनिशिंग वगैरे एकदम परफेक्ट आलेलं आहे याचं. आता काय करायचं आहे आपल्याला बघा, मेन मुंड्याच्या बाजूकडे उंची चेक करायची आहे, कमी जास्त होत असते ती लेवल करून मगच याची बाही जॉईंट करायची, त्याशिवाय बाही जॉईंट करायची नाही, तर हे लक्षात ठेवा. आणि दुसरं बघा आपल्याला सगळीकडे व्यवस्थित आकार वगैरे आहे का बघायचे. शोल्डर पट्ट्या एकदा बघून घ्यायच्या आहेत, बरोबर आहेत का, त्या पण छोट्या मोठ्या वाटत असतील तर कट करून लेवल करायच्या आहेत आणि मगच बाही जॉईंट करायची. बाही जॉईंट करताना एकदा चेक करायचं आपण जी बाही जॉईंट करते ती बरोबर त्या बाजूची आहे का, पुढचा मुंडा पुढच्या मुंड्याकडे म्हणजे पुढच्या बाजूकडे आलेला आहे का, आणि मगच सेंटरपासून बाही जॉईंट करायची. जे शोल्डरचं मार्जिन आहे ते पाठीमागच्या भागाकडे जाईल या पद्धतीने सेट करून बाहीची शिलाई करायची. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन बाहीची शिलाई करायची असते आपल्याला. आणि सेंटरपासून साईडला जी काही बाही आपली एक्स्ट्रा झालेली आहे ती आपण क्रॉसमध्ये कट करून काढतो आणि त्यामुळे फिटिंगमध्ये किंचितसाही फरक पडत नाही, तर ते तुम्हाला दिसेलच पुढे जाऊन. आणि बाही बसवताना जास्त झाली म्हणून अजिबात ओढून बसवायची नाही आहे किंवा कमी पडली म्हणून तरी देखील खेचून वगैरे बसवायची नाही. कमी आपली बाही कधीच पडत नाही, थोडीशी झाली तर जास्तच होत असते, तर तिथे काही ॲडजस्ट करायची गरज नाही आहे आपल्याला. मी तुम्हाला दुसरी पण बसवून दाखवते याप्रमाणे. बघा मी कशा पद्धतीने बसवते, आकाराप्रमाणे फक्त बाही त्याच्यावरती फिरवत अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून शिलाई करायची. आपण छातीचा चौथ्या भागापेक्षा अर्धा इंच जास्त घडी घेतो बाहीचं कटिंग करण्यासाठी, जेणेकरून ती कमी पडू नये. कमी पडल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम येतात आणि प्रत्येकाचं मुंढ्याच्या आकाराच्या गोलाईनुसार तो भाग वाढत असतो, कमी होत असतो. प्रत्येकच जण मग तो आकार बघूनच कटिंग करत नाहीत बाहीचं, तर हा फॉर्म्युला एकदम बेस्ट आहे. तुम्ही याप्रमाणे बाही कट करू शकता. इकडे बघा मी जे काही एक्स्ट्रा झालेलं आहे ते असं क्रॉसमध्ये कट करून काढलेलं आहे. इकडे पण थोडंसं जास्त आहे, हे पण क्रॉसमध्ये असं कट करून घेतलं. तर आपल्या दोन्ही बाजूकडच्या बाही झालेल्या आहेत. आता ब्लाऊज फिटिंग करण्यासाठी कमरेचा सेंटर काढायचा आणि अगोदर सरळ बाजूकडून हा ब्लाऊज जॉईंट करून घ्यायचा आहे. तर बघा जे सेंटर काढलेलं आहे तिथंपर्यंत आपल्याला हुकाईपट्टी ठेवून सेट करून मग साईडला शिलाई करायची. जे काही जास्त कमी होईल कापड कमरेमध्ये फक्त सांगते, ते आपण क्रॉसमध्ये कटिंग करून काढत असतो. तर इथे काही कमी जास्त झालेलं नाही. आता या भागाकडे बघूयात, तर इथे सुद्धा अगदी ॲक्युरेट मॅच झालेला आहे पार्ट, म्हणून इकडेही कटिंग करण्याची काही गरज नाही. पण तुमचं होईलच असं नाही आहे, कमी जास्त होऊ शकतं मार्जिनमुळे.
तर ते त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करून काढा. छातीमध्ये अजिबात कट करायचं नाही आहे, फक्त कमरेचं सांगते तुम्हाला, कमरेचे चारही भाग आपले फिटिंगमध्ये सेम आले पाहिजेत, त्यासाठी हा पॉईंट तुम्ही फॉलो करायचा आहे. जर नाही केला तर मग तुमचा पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम फिटिंग होणार नाही, कमी जास्त होऊ शकतो. ते झाल्यानंतर ब्लाऊज उलटा करायचा, दोन्ही बाजूकडे आणखी एक एक शिलाई देऊन घ्यायची आणि त्यानंतर मग आपण फिटिंगचं माप टाकणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बाहीतले जॉईंट आपले अगदी परफेक्ट आलेले आहेत, अजिबात खालीवर झालेलं नाही आहे. फिटिंगमध्ये कुठलाही पार्ट आपला छोटा मोठा झाला नव्हता, अगदी व्यवस्थित सगळं फेस टू फेस बसलेलं आहे. इकडे पण मी शिलाई देऊन घेते. तर बघा तुम्हाला अगदी कटिंगपासून फिटिंगपर्यंत एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं काही दाखवलेलं आहे. आता कमरेचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे, लूजिंग अजिबात ठेवायचं नाही कंबरमध्ये, साडेसातवर मार्क केलं. छातीचा चौथा भागसुद्धा इथे मी टाकून घेते, पण लूजिंग नाही ठेवत आहे, फक्त नऊ इंचावरती मार्क केलेला आहे. आणि साडेपाच इंच बाहीचा घेर, तुमचा कमी जास्त काय असेल तो बघा आणि तसं माप टाका. मी काय सांगत असते नेहमी, पहिल्यांदा जर ब्लाऊज आला कस्टमरचा तर तुम्ही लूजिंगसहित काय करायचं आहे, फिटिंग करायचं, म्हणजे चा छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लूजिंग या मापाने फिटिंग करायचा आणि कस्टमरला घालायला दिल्यानंतर बघायचं त्यांना किती लूज होतोय का अगदी परफेक्टच बसला, आणि त्याप्रमाणे एखादी शिलाई करून द्यायची लूज असेल तर, नसेल तर ठीक आहे. आणि जर बघा ब्लाऊज तुम्ही अगोदर शिवला आहे, तुम्हाला परफेक्ट त्यांचं माप आता माहिती झालेलं आहे तुमच्या कटिंगमध्ये कसं आहे, तर तुम्ही त्याप्रमाणे फिटिंग करा. तर या ब्लाऊजला अगदी नऊनेच फिटिंग मला करावं लागतं आणि छान बसतो हा ब्लाऊज. आपण दीड इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवलेलं होतं या ब्लाऊजमध्ये. आणि त्याचबरोबर तुम्ही ते बघितलं असेल ब्लाऊजचं जे काही फिटिंग आहे ते सुद्धा अगदी सरळ लाईनमध्ये आलेलं आहे, जे बऱ्याच जणांचं येत नाही आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर आपल्या कटिंगमध्ये असा काहीही प्रॉब्लेम येत नाही. आपण जर परफेक्ट मुंडा उंची वगैरे टाकलं असेल तर हे फिटिंग अगदी व्यवस्थित येतं. अगदी खूपच छोटा दंड आहे, दंडघेर अगदीच लहान आहे तर मात्र थोडासा फरक पडेल, पण जास्त नाही पडत. तर याप्रमाणे आपण फिटिंग करू शकतो. तर बघा दोन्ही बाजूकडचं माझं जे फिटिंग आहे ते अगदी सेम आलेलं आहे. फिटिंगच्या शेजारी आणखीन एक्स्ट्रा तुम्हाला तीन शिलाई देऊन घ्यायच्या आहेत पाव इंच मार्जिनच्या. तर याप्रमाणे हा ब्लाऊज माझा तयार झाला. पाठीमागे मी त्याला नॉट लावून घेणार आहे. पफ अगदी परफेक्ट येतो, अजिबात हा ब्लाऊज चपटा बसत नाही. मी तुम्हाला हवं तर याच्यामध्ये पॅड बसवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बऱ्याच जणांचं असं मत आहे की Prince cut blouse खूप चपटे बसतात, पण आपल्या ब्लाऊजला तो काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आपण यामध्ये दोन इंचाचा टक्स कट केलेला आहे. तर अगदी परफेक्ट आणि खूप छान फिटिंगला हा ब्लाऊज बसतो. तर फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेलं आहे. यामध्ये काही राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये विचारा आणि तुम्हाला काही समजलं नसेल ते देखील विचारा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरं म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत, अगदी तुम्ही सिंगल पेपर कटिंगसुद्धा ऑर्डर करू शकता आपली. त्यासाठी मी व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला येऊन व्हॉट्सॲप करायचा आहे, तुमचा मेसेज करायचा आहे.
आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजचा ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.